नमस्कार, पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या आपण दहिगाव येथे आहोत. दहिगाव येथे सध्या रथोत्सव सुरू आहे आणि रथोत्सवानिमित्त अ, दहिगाव या ठिकाणी अ, भव्य अ, आरोग्य शिबिर या ठिकाणी दरवर्षी अ, घेतलं जातं. याही वर्षी आरोग्य शिबिर या ठिकाणी घेतलेलं आहे. आपल्यासोबत अ, द- दहिगाव जैन मंदिराचे या ठिकाणी ट्रस्टी आहेत, त्यांच्यासोबत आपण या शिबिरासंदर्भात चर्चा करणार आहोत. काय आहे, क- कशा पद्धतीने शिबिर राबवलं गेलं आणि अ, दरवर्षीची काय संकल्पना आहे?
जय जिनेंद्र. आपण दहेगाव देवस्थानच्या क्षेत्रावर अतिशय क्षेत्र आहे, श्री महावीर जैन अतिशय क्षेत्र दहेगाव या ठिकाणी दरवर्षी गेले सव्वीस वर्ष आपण येथे आरोग्य शिबिर हे राबविले जाते. हे सामाजिक उपक्रम हा आपण सर्व समाजासाठी, सर्व क्षेत्रासाठी हा आपण आरोग्य शिबिर राबविले जाते. या ठिकाणी नेत्र शिबिर, हृदयाचे रोग, हृदयासंबंधित जे काय आहे त्याबाबत सर्व प्रकारच्या अस्थिरोग तज्ज्ञ या प्रकारचे जे स्पेशालिस्ट आहेत, जे अनेक ठिकाणचे बारामती, अकलूज या ठिकाणी जे फलटण, नातेपुते ते आपण डॉक्टरांना बोलवून येथील या क्षेत्रातील पंचक्रोशीमधील जे आपले समाज आहे या सर्व समाजाला, गोरगरीब जनतेला याचा सर्वांना लाभ व्हावा म्हणून आपण हे शिबिर राबविले जाते. जसे शरीराचं आरोग्य जसं आवश्यक आहे त्याचप्रमाणे जैन धर्माप्रमाणे आत्म्याचे आरोग्य, शांतता व आरोग्य हे एक एकाच जे पैलू आहेत. त्याकरता जर आपले आरोग्य चांगलं असेल तर आत्म्याचं म्हणजे शांतता व मानसिक शांतता ही राहू शकते व समाजामध्ये शांतता व ही व्यवस्था राबविली जाते. म्हणून आपण हे आरोग्य शिबिर दरवर्षी या मंदिरतर्फे आपण राबव करतो.
लोकांना काय आव्हान?
जय जिनेंद्र. सर्व दहिगाव पंचक्रोशीतील समाज दरवर्षी इथे हजारोंच्या संख्येने या शिबिराचा लाभ घेतो. परंतु तरी देखील आम्हाला लोकांना असं आव्हान करावं वाटतं की दहिगाव मंदिर समितीचा असा एक प्रयत्न आहे की या ठिकाणी सर्व सोयींनी सुसज्ज असं एक हॉस्पिटल बनावं. कारण आपण पाहतो की माळशिरस तालुक्यामध्ये वैद्यकीय सेवा चांगल्या आहेत, म्हणजे दूरदूरच्या गावांमधून इथे लोक येतात आणि सर्व डॉक्टर्सचं आम्हाला नेहमी सहकार्य मिळतं. त्यांची सूचना आहे की दहिगावमध्ये एक मोठं हॉस्पिटल बनवा की जेणेकरून इथे आपल्याला सर्व शारीरिक आरोग्यविषयक आणि आता जसे आमचे सचिव म्हणाले सेक्रेटरी संस्थेचे की मानसिक शांततेसाठी देखील या धार्मिक क्षेत्राचा उपयोग होतो. तर अशा प्रकारे इथे एक चांगलं मोठं हॉस्पिटल व्हावं आणि त्याची सुरुवात म्हणून आता इथे आपण एक जय जीवराज चिकित्सालय नावाने गेल्या पाच वर्षापूर्वी एक छोटी संस्था स्थापन केलेली आहे. दर रविवारी तिथे शि डॉक्टर्स येतात आणि मोफत ट्रीटमेंट देतात. परंतु याला प्रतिसाद अजून चांगला मिळाला, लोकांनी मनमोकळेप्रमाणे ह्या सुविधेचा जर लाभ घेतला तर आम्हाला ट्रस्टला देखील ब- भारत सरकारच्या विविध स्कीम्स एकत्र करून आणि समाजातील सर्व सुशिक्षित आणि ज्येष्ठ डॉक्टर्सना एकत्र घेऊन, कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आम्हाला काही चांगल्या इथे अजून गोष्टी करता येतील आणि त्याचा सर्वसामान्यांना फायदा होईल.
आपण पाहिलं की भविष्य काळामध्ये या ठिकाणी मोठं हॉस्पिटल मंदिर ट्रस्टच्या वतीनं उभं करण्यात येईल.